हे अशा प्रकारचे टोकन आहेत आणि हे आनंदनगरीमध्ये घेऊन मुलांना आता आपल्याला जायचं आहे आणि ही 10-10 रुपयाचे टोकन तुम्ही. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वसंत नगर परळी वैजनाथ येथे आज आनंदनगरीचा उत्साह यामध्ये अनेक मुलांनी सहभाग घेतला. मुलांच्या रांगा आता टोकन घेण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत आणि सर्व मुलं टोकन घेऊन आनंदनगरीचा आस्वाद घेणार आहेत. तर आता आपण पाहत आहोत ही सर्व मुलांची रांग आहे आणि बाजूलाच दुसरी रांग आता मुलींची लागणार आहे. या दोन्ही रांगा टोकन घेतील आणि आनंदनगरीचा आस्वाद घेण्यासाठी तयार राहतील. अशा प्रकारचे 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपयाचे टोकन इथे मुलांना देण्यात येत आहेत आणि मुलं ते टोकन घेऊन आनंदनगरीकडे जाणार आहेत. काही वेळातच आनंदनगरीला सुरुवात होणार आहे आणि मुलं हे टोकन घेऊन आता इथे थांबले आहेत. हे टोकन घेतल्यानंतर ते आनंदनगरीकडे जात आहेत आणि तिथून वेगवेगळ्या प्रकारचे अन्न जसं गुलाबजामुन, खिचडी, वडापाव, मुरकुल असे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स ठेवलेले आहेत आणि ते आयटम मुलं आता एक एक टोकन देऊन घेणार आहेत. तर बघा, या मुलांची खूप मोठी रांग इथे सध्या आपल्याला दिसत आहे आणि दुसऱ्याच बाजूला मुलींची पण रांग आपल्याला इथे दिसत आहे आणि हे सर्व विद्यार्थी आता आनंदनगरीचा आस्वाद घेणार आहेत.
हा कार्यक्रम सुरू होईल. त्या तत्पूर्वी प्रत्येकाने आपापला स्टॉल घेऊन यायचा आहे. वरी बसून बघू नका. गावातील पालकांना विनंती आहे, आपल्या मुलांनी केलेले पदार्थ विकले जावेत, विकावेत. मुलं कशा पद्धतीनं शिकतात या गोष्टीसाठी. त्यामुळं लांबून बघू नका, बघता काय सामील व्हा. 100 रुपये तुम्ही कुठे खर्चत असताल, इथे या आणि मुलांसाठी 100-200 रुपये खर्चा, काही फरक पडत नाही. असं गुडघ्यावर बसून बघण्यापेक्षा या इकडं. मला 250 दे.
सर, मला बी 10चे 3 द्या.
10 वापस.
हो सर, माझे 10चे 3.
अरे चिल्लर एवढं दूर असणार का?
वेगवेगळे पदार्थ लावलेले आहेत. स्टॉल क्रमांक 1 पुरी भाजी, गुलाबजामुन, त्यानंतर पोहे, त्यानंतर जर बघितलं तर सँडविच आणि समोर मुरकुल, तसेच गरम भजी, आलू पराठा, त्यानंतर बघितलं आपण तर चिकन बिर्याणी, त्यानंतर अंडापाव, वडापाव, त्यानंतर आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे सुकी भेळ, लाल खिचडी आणि वडापाव,
दीप्ती मॅडम काय करते, युट्यूब सर्च करतात देख हा मग डोळ 13 ग्राम 13 ग्राम. करणार युट्यूब कराना कोण.
धारक आले का?
अजून काही थंड ज्यूस आणि
बाकीचे मध्ये फिरू नका. ए तुम्ही बाहेर बाहेर, सगळे बाहेर, बाहेरून कॉईन घ्या. आणि आणखीन आपल्याला मध्ये बस सुरू झाल्यावर सर्वांना मध्ये एंट्री आहे, त्यामुळे सगळे बाहेर थांबा, कारण मला सगळ्यांना बोलता येते, त्यांना कॉईन दाखवता येते, नाहीतर नुकसान त्यांचं होईल. हो बघा, पाणीपुरीवाले, पुरी भाजीवाले, तुम्हाला पोपटी कलरचा कॉईन येईल, 20 रुपये ज्याची किंमत आहे. पोपटी कलर जेव्हा उद्घाटन झाल्यावर मी विक्री करा म्हणेल तेव्हा विक्री करायची आहे, तोपर्यंत करायची नाही. चला, या ठिकाणी रीतसर असं उद्घाटन होतंय. सर्व विद्यार्थ्यांनी नारळ फोडल्यावर कडकडीत तीन टाळ्या वाजवायच्या. या ठिकाणी आनंद नगरीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शाळेचे मुख्याध्यापक राम सर यांच्या हस्ते झालेलं आहे.
गाण्या लावू का आता?
यानंतर आपला माल प्रत्येक दुकानदाराने विकायचा आहे, प्रत्येक स्टॉल धारकाने विकायचा आहे.
नाही झालं.
विकताना काळजी करायची आहे की कॉईन घेतल्याशिवाय विकायचं नाहीये.
या सर, या.
कॉईन घ्या, माल द्या, कॉईन घ्या.
ओके सर. हो हो, शूटिंग आहे, शूटिंग, व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
त्याच्यामधून दोघांनाही आनंद झाला पाहिजे.
एक वडापाव द्या वहिनी. साक्षी, एक वडापाव द्या.
त्याचा कॉइन घेतलास का? ए खिचडी खिचडी हा.
503 मुरकुल. राईट. तुझ्याकडे काय? गरम भजी वरी काढून ठेवी. तुझ्याकडे लांब आहे, लांब आहे. काय तुझ्याकडे?
चल अंडा वडा जाऊ चल.
आलू पराठा
आलू पराठा 10 रुपया.
10 रुपये.
देखो गाइस, ले लो, 10 रुपये ले लो गाइस.
नाही नाही, सर्वच घ्यावं लागतात व्हिडिओ येतात. हां, तिच्याकडे काय?
तुम्ही ते
अंडा आमलेट.
अरे अशी मोकळी टाकू नका. ए, थांब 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 थांब. ए थांब, टर्पल खाली टाकू नका, थांब.
हां,
पोराला घेऊन येतो मी जरा.
हो हो, या या. सर तुमच्याकडे काय? बिर्याणी, चिकन बिर्याणी.
आमचं हे सुका भेळ.
सुकी भेळ.
सुकी भेळ.
हां,
घ्या तुम्ही बी.
हो, घेतो घेतो, थांबा, घेता त्यांची शूटिंग होते.
एक दे रे मला दोन.
हॅलो, डस्टबिन ठेवलं नाही इकडं.
नंतर नंतर नंतर.
डस्टबिन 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 ठेवलेलं नाही आपण.
थंड ज्यूस, पाणी बॉटल, फिल्टर पाणी 5 रुपये.
5 रुपयाला गिलास.
हां, घेतलं का? या या, तुम्ही या शूटिंगमध्ये, व्हिडिओमध्ये येणार अर्थ.